फरशी भाव पंचावन्न रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये फ्लावर पलटी तेल टोमॅटो भाव पंचवीस रुपये फरशी भाव पंचावन्न रुपये फ्लावर भाव तेवीस रुपये टोमॅटो भाव वीस रुपये रुपये किलो टोमॅटो गवार भाऊ शंभर रुपये पंचवीस रुपये किलो पेरू भेंडी भाऊ चाळीस रुपये चाळीस रुपये किलो भेंडी लिंबू भाऊ पंधरा रुपये राजमा भाऊ नव्वद रुपये गोंडा भाऊ तीस रुपये काकडी भाऊ अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये किलो काकडी वांग दिले अठ्ठेचाळीस रुपये किलो रताळा भाऊ पंचवीस रुपये वांग भाव साठ रुपये मिरच्या दिल्यात पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो मिरची टोमॅटो भाव बावीस रुपये बावीस रुपये किलो टोमॅटो मिरची भाव अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये किलो मिरची पेरू भाऊ पंचवीस रुपये भेंडी भाऊ पन्नास रुपये कोबी भाव अठरा रुपये अठरा रुपये किलो कोबी जाड भेंडी भाव तीस रुपये नमस्कार नमस्कार काय गेले पाले आज आज गेला वीस ते चोवीस रुपयापर्यंत चांगले गेला ते रुपये चांगले माल चोवीस रुपयापर्यंत कोथिंबीरी कोथिंबीर पंधरा ते अठरा रुपयापर्यंत पंधरा ते अठरा पर्यंत गेला आणि पालक दहा ते चौदा रुपये चांगला आणि पुदिना पाच ते दहा रुपये आणि पत्ता वीस रुपये गड्डी कांदापात आठ रुपये चांगली पंधरा रुपये थोडी नरम ह्या हिशोब आवक प्रमाणात होती गिर्या बी भरपूर झाला आज ना आणि शेतकरी सुके आहे ह्या बाजारात